मंडळी, सध्याची परिस्थिती फार कठीण आहे, कारण मुलांना लग्नासाठी मुलीच मिळत नाहीत. बऱ्याच मुलांची लग्न सुद्धा होत नाहीत. वय झालं तरी मुलांची लग्न होत नाहीत. मुलं त्या ठिकाणी शिकलेली आहेत, नोकरी लागलेली आहेत, पैसा, गाडी, बंगला सगळं आहे, परंतु मुलांची लग्न होत नाहीत. आपण मुलांचं समजू शकतो हो, पण गणपती बाप्पाचं सुद्धा लग्न जमत नव्हतं. या गणपती बाप्पाचं सुद्धा वय झालं होतं, गणपती बाप्पाचं लग्नच होत नव्हतं. गणपती बाप्पाच्या लग्नाला अनेक प्रकारचे अडथळे येत होते. आपण सगळेजण काय करतो, आपलं लग्न व्हावात म्हणून गणपती बाप्पाला नवस करतो, गणपती बाप्पाची पूजा करतो, प्रथम वंदू गणनायका म्हणून गणपतीची पूजा करतो. आणि आपली अपेक्षा काय असते की आपल्या लग्नामध्ये विघ्नच येऊ नये. परंतु मंडळी, तुम्हाला एक इतिहासामध्ये, पुराणामध्ये अशी गोष्ट पाहायला मिळते की गणपती बाप्पाचं लग्न जमत नव्हतं, गणपती बाप्पाच्या लग्नाला अडथळे येत होते. मग आता गणपती बाप्पाच्या लग्नात अडथळे आले, मग ते दूर कोणी केले? आपले सगळे अडथळे आपण गणपती बाप्पावर ढकलून देतो, आपले सगळे दुःख आपण गणपती बाप्पावर ढकलून देतो. परंतु गणपती बाप्पाचं लग्न होत नव्हतं, गणपती बाप्पाच्या लग्नाला अडथळे येत होते आणि गणपती बाप्पाचं लग्न न झाल्यामुळे गणपती बाप्पा त्या ठिकाणी कोपिष्ट झाले. राग आला गणपती बाप्पाला, गणपती बाप्पा चिडचिड करू लागले, गणपती बाप्पा लोकांच्या कार्यक्रमात विघ्न आणू लागले. मग या गणपती बाप्पाच्या लग्नाची गोष्ट तुम्हाला आज बघायची. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गणपती बाप्पाला दोन बायका आहेत. अगोदर तर एकही बायको भेटत नव्हती, परंतु नंतर दुसरी बा दोन बायका भेटल्या, एकावर एक फ्री. मग कसं काय झालं? या गणपतीच्या लग्नाची एक मनोरंजक कथा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गणपती बाप्पाचं लग्न कशामुळे होत नव्हतं आणि झालं तर ते कशामुळे झालं आणि गणपती बाप्पाला विघ्नहर्ता देवता कशामुळे म्हणतात. या गणपती बाप्पाची माहिती आपण आज जाणून घेऊया. तुम्ही जर गणपती बाप्पाचे भक्त असाल आणि तुमच्या घरामध्ये जर गणपती मांडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ अत्यंत मनोरंजक आणि माहितीपूर्ण होणार आहे. गणपतीच्या लग्नाची गोष्ट आहे आणि धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तुम्ही काय करा, व्हिडिओ पूर्ण बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गणपती बाप्पाला दोन बायका आहेत. मग या दोन बायका गणपती बाप्पाला मिळाल्या कशा? अगोदर तर एकही बायको गणपतीला मिळत नव्हती, एकही त्या ठिकाणी गणपतीला पोरगी द्यायला तयार नव्हतं. मग ते झालं कसं तेच आपल्याला बघायचंय. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण पोरीचं लग्न लावत असताना पोरामध्ये काय पाहतो? पोरगा दिसायला चांगला पाहिजे, पोराकडे घरदार पाहिजे, पोराकडे वावर पाहिजे, बंगला पाहिजे, सगळं पाहिजे. पण गणपतीकडे काहीच नव्हतं.
गणपतीकडं तर एक तर रूप चांगलं नव्हतं, कारण कसं होतं, माणूस शरीर होतं माणसाचं आणि धड होतं हत्तीचं, त्याच्यामुळे गणपती बाप्पाला काय मुलगी द्यायला कोणी तयार होईन गेलं. बरं वावर मानाव तर वावरही नाही, फक्त कैलास पर्वतच होता भगवान शंकराकडे. बरं हे सगळं जाऊ द्या हो, पण शेतीवाडी तर काहीच नाही. बरं हे अजून जाऊ द्या, बंगला तर नाहीच नाही, बंगला नाही काय नाही. बंगला कशाचा आला? कैलास पर्वतावर भगवान शंकर राहतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बंगला सुद्धा नव्हता. बरं आता वाहन, गाडी, फोर व्हीलर आपण म्हणतो ना बा पोराला गाडी पाहिजे चांगली, गाडी पण नाही हो, उंदरावर बसतात गणपती. मग त्याच्यामुळे आता गणपतीकडं काहीच नव्हतं. सगळ्या देवांची लग्न होऊ लागली, पण गणपतीचं काय लग्न होईना गेलं. गणपतीचे जे भाऊ होते मोठे कार्तिक स्वामी, हे ब्रह्मचारी राहिले. परंतु गणपती बाप्पा म्हणले आता मला सुद्धा ब्रह्मचारी राहावं लागतं का काय माहीत, कारण आपल्याकडे काहीच नाही, आपला आपल्याला मुलगी देणार कोण? गणपतीला चिंता लागली होती. मग काय करीत होते बघा गणपती. मुळामध्ये काय झालं, गणेश पुराणामध्ये अशी आख्यायिका आलेली आहे की तुळशी नावाची एक स्त्री होती बघा, एक अप्सरा होती. ती गणपतीकडे म्हणली तुम्ही माझ्यासोबत लग्न करा. गणपतीनं सांगितलं मी ब्रह्मचारी राहणार आहे, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. तुळशीनं गणपतीला शाप दिला की तुझे दोन लग्न होतील. किती होतील? दोन लग्न होतील. गणपती म्हणला मला ब्रह्मचारी राहायचं, मी तुला शाप देतो की तू कलियुगामध्ये जाऊन काय करशील, एका राक्षसाची पत्नी होशील आणि वृक्ष बनून झाड बनून राहशील. हा गणपतीनं शाप दिला. आणि झालं तसंच, तुळशीचं लग्न एका राक्षसासोबत झालं. आता मंडळी गणपतीला तुळशीनं काय शाप द्यायला होता, दोन बायका भेटतील. गणपती म्हणला मला ब्रह्मचारी राहायचंय आणि दोन बायकाचं काय करावं, काही नाही झालं मंडळी. आता काय झालं, बाकीच्या देवांची लग्न होऊ लागली. गणपतीला काय वाटू लागलं, माझं लग्न कधी होईल. जे तेहतीस कोट देवता होत्या त्या सगळ्या देवतांची एक एक क्रमाने लग्न होऊ लागली. एकदा गणपती बाप्पाने महादेवाला विचारलं माझं लग्न कधी करता, तर महादेवानं सांगितलं तुमच्या लग्नाचा मुहूर्त योग्य वेळेत आल्यावर त्या ठिकाणी पार पाडू. गणपतीला राहवलं नाही. गणपतीने विचार केला सगळ्या देवांची लग्न व्हायलीत, माझं लग्न होत नाही. म्हणून गणपतीनं काय केलं मित्रांनो, सगळ्या देवांच्या लग्नामध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. जे बाकीच्या देवांचे लग्न होऊ लागले का त्यांच्या सोयरिकी त्यांचे लग्न मोडायचा कार्यक्रम गणपतीनं सुरू केला. सगळे देव कदरले, सगळ्या देवाला त्रास झाला. देव म्हणले आता आपलं काही लग्न होत नाही, कारण गणपती आपल्या लग्नामध्ये अडथळे तयार करायला लागलाय. अरे विघ्नहर्ता देवच जर विघ्न आणायला लागला तर आमचं कसं होईल. म्हणून सगळे देव ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगू लागले, देवा गणपतीचं काहीतरी करा, कारण गणपती आमच्या लग्नामध्ये अडथळा करायला लागलेत, आमचं लग्न होत नाही. मग महाराज ब्रह्मदेवानं काय केलं माहितीये का, दोन मुलींची निर्मिती केली. एका मुलीचं नाव होतं वृद्धी आणि एका मुलीचं नाव होतं सिद्धी. वृद्धी सिद्धी नावाच्या दोन मुली गणपतीच्या मागे लावून दिल्या.
आणि त्यांनी सांगितलं की एखाद्या जर देवाचं लग्न होत असेल तर तुम्ही काय करा, गणपतीसोबत वार्तालाप करा, गणपतीची करमणूक करा, गणपतीचा टाइमपास करा, गणपतीला रमवा, त्या तिकडे देवाचं लग्न तोपर्यंत लागल. आणि झालं तसंच. वृद्धिसिद्धीनं असा कार्यक्रम लावला. चार पाच महिन्यानंतर सगळ्या देवांची लग्न झाले आणि गणपतीला ही कल्पना आली की आपला कार्यक्रम वृद्धी आणि सिद्धी आणि ब्रह्मदेवानं केला. गणपती लगेच वृद्धी सिद्धीला शाप देणार, तेवढ्यात ब्रह्मदेव आले आणि ब्रह्मदेवानं सांगितलं, गणपती बाप्पा तुम्ही एक काम करा, ह्या माझ्या दोन मुली आहेत वृद्धी आणि सिद्धी, या दोन मुलींचं लग्न मी तुमच्यासोबत लावून देतो. गणपती म्हणले त्या मला पसंत करताल का? वृद्धी सिद्धी घाबरत होत्या, त्या म्हणल्या पसंत करायला काय, तुमच्यासारखा हुशार कोणी नाही, तुमच्यासारखं दिसायला कोणी विशेष नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी वृद्धी सिद्धी प्रसन्न त्या ठिकाणी गणपती सोबत लग्नाला तयार झाल्या. आणि गणपतीनं महाराज वृद्धी सिद्धी सोबत लग्न केलं. आणि लग्नानंतर काही महिन्यामध्येच गणपतीला दोन मुलं झाली. त्या मुलांची नाव होतं शुभ आणि लाभ. शुभ लाभ नावाची गणपतीची दोन मुलं आहेत. मंडळी, गणपतीचा परिवार अगदी फार मोठा आहे आणि गणपतीच्या परिवारासाठी आपण एखाद्या दिवशी निवांत व्हिडिओ बनवू. आणि मग गणपतीचं लग्न अशा प्रकारे पार पडलं. मंडळी, गणपतीच्या ज्या दोन बायका आहेत वृद्धी आणि सिद्धी. वृद्धी म्हणजे काय, तर संसारिक जीवनामध्ये जेवढ्या गोष्टी लागतात तेवढ्या गोष्टी प्राप्त करून देवता देणारी देवता म्हणजे वृद्धी. आणि सिद्धी म्हणजे काय, परमार्थिक जीवनात आध्यात्मिक क्षेत्रात जेवढ्या काही गोष्टी लागतात तेवढ्या मिळून देणारी गोष्ट म्हणजे ती देवता म्हणजे सिद्धी. म्हणून अशा पद्धतीने वृद्धी आणि सिद्धी नावाच्या या दोन पत्न्या गणेशांच्या झाल्या. मंडळी, गणपती बाप्पाच्या लग्नाची गोष्ट फार इंटरेस्टिंग आहे, मजेदार आहे. थोड्या वेळात मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर लग्नाची गोष्ट आवडली असेल तर आम्हाला नक्कीच आमच्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा.